जेवढे बीजेपीचे मराठीचे आमदार आहेत का, अरे बैला हो, तुम्ही काय करा, आधी राजीनामे द्या, राजीनामे.
पहिल्या दोन दिवसात पाणी, जेवण, शौचालय सगळं बंद केलं होतं.
शेतकरी वर्ग स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतो. भाजप सरकारने याच्यात कुठलीही दखल घेतली नाही किंवा कुठलीही काळजी घेतली नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाही.
ज्या जे शक्य होईल तेवढं तेवढं आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि आता वाटप करायचं काम चालू आहे.
एकोणतीस ऑगस्ट पासून मोठ्या संख्येने मराठा आंदोलक इथे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि या C S M T परिसरामध्ये आता ते जेवण करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. खरं तर दोन दिवस त्यांची कोणतीही सोय नव्हती, जेवणाचे हाल होत होते, पण त्यानंतर मात्र आता ते जेवताना दिसत आहेत. तर त्यांना ही रसद कोणाकडून पुरवली जाते आणि हे जेवण कुठून आलंय ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलाय. ते काय म्हणाले ते पाहूया.
जेवण सरकारने पहिल्या दोन दिवसात पाणी, जेवण, शौचालय सगळं बंद केलं होतं. त्याच्यानंतर आमच्या बांधवांचे हाल होऊ नये म्हणून खेडोपाड्यातून, गावागावातून भाकरी, ठेचा, फरसाण आणि इतर खाद्य सामान ट्रक ट्रक भरून आणलं इथे.
हे जेवण पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरजवंत घरातल्या मा-, मा-, माऊलीकडून आलेलं आहे आणि हे जेवण सर्वांसाठी आलेलं आहे, असं कोणाला कोणालाही एकासाठी नाही आलेलं.
आणि एक माझी सूचना आहे शेवटची, काय सूचना आहे शासनाला, हे जेवढे बीजेपीचे मराठीचे आमदार आहेत का, अरे बैला हो, तुम्ही काय करा, आधी राजीनामे द्या, राजीनामे राजीनामे देऊन बघू कसा काय इथं येत नाही. तर
या सर्व बांधवांसाठी या ठिकाणी हे भोजन आलेलं आहे आणि त्याचं आम्ही या ठिकाणी वितरण करीत आहोत. ज्यांना गरज आहे त्यांना. आम्ही नाशिकवरून आलेलो आहे आणि आत्ताच ताज्या ताज्या भाजी आणि पोळ्या घेऊन आलेलो आहे सर्वांना वाटण्यासाठी.
ज्या जे शक्य होईल तेवढं तेवढं आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि आता वाटप करायचं काम चालू आहे.
आता हे जेवण आहे ते किती प्रमाणात आहे, किती भाकरी आहे किंवा काय असं?
आम्ही येताना पाच हजार घेऊन आलो.
ते पाच हजार भाकरी पोळ्या घेऊन आलेलो आम्ही, पाच हजार. हो.
आम्हाला हे अन्न भेटायला, सगळं भेटायला, इथं सगळं आम्हाला सगळी सोय करत आहे. आम्हाला marathi बांधव सगळी आम्हाला सोय आहे, सगळं आहे. रात्री मी तर म- मला मार लागला पायाला, पण आम्ही वापस गेलो नाही घराकडं, आम्ही वापस गेलो नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाही.
तर आपण पाहिलं की मराठा बांधवांची इथे कोणत्याही प्रकारची सोय करण्यात आली नव्हती, त्याच्यामुळे त्यांच्या गावातील नागरिकांनी त्यांना शिदोरी पाठवली आहे जेवणाची, ज्याच्यामध्ये चपाती, भाकरी, लोणचं, ठेचा तसेच भा-, दोन भाज्यांचा सुद्धा आणि तसेच पापड आणि फरसाण याचा सुद्धा समावेश असल्याचं पाहायला मिळालं. खरं तर असं त्यांचं म्हणा-, म्हणणं होतं की बी एम सीकडून जो दावा करण्यात आला की आम्ही जेवणाची सोय केली आहे, पण असा कोणताही दावा जो आहे तो फोल ठरलेला आहे. असा कोणताच, अ, आमची सोय करण्यात आली नाही. आम्हाला आमची जी सोय झाली आहे ती फक्त आमच्या गावकऱ्यांमुळे झाली आहे, आमच्या नागरिकांमुळे झालेली आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह किशोरी घायवट उबाळे, time maharashtra, मुंबई.